नमस्कार मंडळी, आज आपण एक महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा विषय घेऊन आलो आहोत. अकाल मृत्यू म्हणजे काय आणि तो का येतो? मृत्यू या गोष्टीपासून कोणी सुटलेलं नाही, पण काही मृत्यू इतके अचानक आणि वेदनादायक असतात की आपण हादरून जातो. आज आपण हेच समजून घेणार आहोत की अकाल मृत्यू का होतो आणि त्याला टाळायचं कसं. अकाल मृत्यू म्हणजे नेमकं काय? मृत्यू म्हणजे शरीराचं या जगातून निघून जाणं. पण अकाल मृत्यू म्हणजे असा मृत्यू जो योग्य वेळेच्या आधीच होतो. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती पंचवीस तीस वयाची असून ती अपघाताने, हृदयविकाराने किंवा आत्महत्येने अचानक मरण पावते, तर हा अकाल मृत्यू समजला जातो. धार्मिक ग्रंथामध्ये काय सांगितले आहे? प्राचीन धर्मग्रंथामध्ये जसं की garud Puran, Shiv Puran इत्यादीमध्ये काही पाप, चुका किंवा दोष असे सांगितले आहेत जे माणसाला अकाल मृत्यूकडे नेतात. चला ती आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. पूर्वजन्माचे पाप. जर एखाद्या व्यक्तीने पूर्वजन्मात मोठी चूक केली असेल, जसं की कोणाचा जीव मारणे, साधू संतांचा अपमान करणे, तर त्या कर्माचा परिणाम या जन्मात लवकर मृत्यूच्या रूपाने दिसतो. नंबर दोन, कुलदेवतेचा राग. आपल्या प्रत्येक घराचं एक कुलदैवत असतं. त्या कुलदेवतेची पूजा करणे ही आपली जबाबदारी असते. पण जर आपण तिची पूजा विसरलो, तिला नैवेद्य दाखवला नाही, तर ती नाराज होते आणि संकटं येतात. त्यात अकाल मृत्यूसुद्धा असू शकतो. नंबर तीन, पितृदोष. आपले पूर्वज म्हणजे पितर. जर आपण त्यांचे श्राद्ध, तर्पण यासारख्या गोष्टी केल्या नाहीत तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही. हे पितृदोष तयार करतो, ज्यामुळे घरात आजार, अडचणी, काही वेळ अकाल मृत्यूही होतो. नंबर चार, स्त्रीचा अपमान किंवा पीडा. जर एखाद्या स्त्रीचं अनादर केलं, तिला त्रास दिला, गर्भपात केला, तर त्या पापाचं फळ फार भयंकर असू शकतं. ज्योतिषशास्त्र काय सांगतं? जन्मकुंडलीतील काही योग किंवा ग्रहांची स्थिती माणसाच्या आयुष्यावर प्रभाव टाकते. अष्टम भाव म्हणजे मृत्यूचा भाव. जसे जर शनी, राहू, मंगळ असे ग्रह असतील तर अचानक मृत्यू किंवा अपघाताची शक्यता असते. मारकेश ग्रह, ज्यांना दुसऱ्या किंवा सातव्या घराचे स्वामी मारकेश ग्रह म्हणतात, जर ते खराब स्थितीत असतील तर लवकरच मृत्यू होऊ शकतो. कालसर्पयोग, पितृदोष हे जर कुंडलीत असतील तर माणूस सतत संकटात असतो आणि काही वेळ अकाल मृत्यूही होतो. अकाल मृत्यू टाळायचा आहे का? मग हे उपाय करा. आपण देवावर श्रद्धा ठेवून काही सोपे उपाय केले तर अकाल मृत्यू टाळता येतो. हे उपाय कोणते ते बघा.
महामृत्युंजय मंत्र जपा. हा मंत्र मृत्यू टाळण्यासाठी खूप प्रभावी आहे. दररोज सकाळी किंवा रात्री एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षीय मामृतात. हा मंत्र तुम्हाला रोग, भय, मृत्यू यापासून वाचवतो. नंबर दोन, कुलदेवतेची नियमित पूजा करा. महिन्यातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेला नमस्कार करा, नैवेद्य दाखवा. ती देवता आपल्या जीवनाचे रक्षण करते. पितरांसाठी तर्पण करा. अमावस्येला किंवा श्राद्ध पक्षात पितरांसाठी तर्पण करा. त्यांना पाणी अर्पण करा. त्यांचा आशीर्वाद मिळाला की आयुष्यात बऱ्याच अडचणी टळतात. दानधर्म करा. गरिबांना अन्न, वस्त्र, पुस्तके किंवा औषधं दान करा. असे सत्कर्म तुमचं जीवन सुरक्षित करतात. शनिवारच्या दिवशी शनीची पूजा करा. शनिदेव म्हणजे कर्माचे फल देणारा देव, ज्याला प्रसन्न ठेवण्यासाठी काळ्या वस्त्रांचे दान करा. काळे तीळ आणि तेल अर्पण करा. जीवनशैली आणि चांगले विचार महत्त्वाचे आहेत. अकाल मृत्यू टाळायचा असेल तर केवळ पूजा, मंत्र यावर अवलंबून न राहता आपले कर्म आणि जीवनशैली सुधारणे गरजेचे आहे. वेळेवर झोपणं, योग्य आहार, व्यायाम, मनात कोणाचाही द्वेष न ठेवणे, रोज थोडा वेळ ध्यानधारणा आणि जप करणे, आईवडिलांचा आशीर्वाद घेणे, कोणाचं वाईट न बोलणे, हे सगळं केल्यास आयुष्य समाधानी, शांत आणि सुरक्षित होतं. मित्रांनो, मृत्यू अटळ आहे, पण अकाल मृत्यू टाळता येतो जर आपण योग्य वेळेत जागरूक झालो तर. म्हणूनच पूर्वजांचं श्राद्ध विसरू नका, देवाची पूजा नियमित करा, चांगल्या कर्मावर भर द्या आणि आयुष्य जगा पूर्ण श्रद्धा, संयम आणि समाधानाने. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच आध्यात्मिक माहितीसाठी पुन्हा भेटूयात.
जय श्री Swami Samarth. धन्यवाद.